जळगाव येथील जलसंपदा विभागाच्या यांत्रिकी शाखेविरुद्ध नशिराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते तथा माहिती अधिकारी कार्यकर्ते नितीन सुरेश रंधे यांनी यांत्रिकी विभागासंदर्भात नाशिक विभागाला तक्रार केली होती. दाखल केलेल्या तक्रारीनुसार नाशिक डिव्हिजन येथील सचिन अशोक लाखे उपअधीक्षक अभियंता यांची प्राथमिक चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि ते महाबळ रस्त्यावरील यांत्रिकी विभागात 28 ऑक्टोबरला दाखल झाले. मात्र रंधे यांनी या चौकशी प्रक्रियेवरच आक्षेप घेत ती नियमबाह्य असल्याचा गंभीर आरोप केला आहे. प्राप्त माहितीनुसार सचिन लाखे हे चौकशीसाठी जलसंपदा विभागाच्या यांत्रिकी शाखेत हजर झाले. त्यांनी विभागातील अधिकारी धनंजय पाटील आणि नशिराबादील किनगे यांची प्राथमिक चौकशी केली. मात्र या चौकशी दरम्यान लाखे यांना काही मूलभूत प्रश्न विचारले असता ते कोणतेही स्पष्ट उत्तर देऊ शकले नाहीत.
कोणाची चौकशी करायला आले आपण?
धनंजय पाटील साहेबांची.
हो, भेटले तर आपल्याला ते?
लंच टाईम झाला म्हणून घरी गेले.
तुम्ही किती वाजेला हजर झाले?
12:30.
तुम्ही 12:30ला हजर झाले आणि धनंजय पाटील?
लंच टाईम होता.
Lunch time. त्यांना कल्पना नाही होती का तुम्ही चौकशीसाठी येणार आहे तसं? कल्पना होती का त्यांना? काही पत्र दिलेलं होतं का मी या या तारखेला तुमची चौकशी करायला येतोय?
हो, दिलेलं होतं.
मग ते थांबले नाही? आपलं पूर्ण नाव?
उपाधीक्षक अभियंता यांत्रिकी मंडळ नाशिक.
नाशिक बोर्डवरून आलेलं. धनंजय पाटलांना तुम्ही पूर्वकल्पना पत्र दिलेलं होतं की या तारखेला आम्ही चौकशीसाठी येणार आहे. लावा त्यांना फोन. तुम्ही अगोदर
आहे साहेब आहे अच्छा.
बसले.
का हो तुम्ही म्हणे लंचला गेलेले आहे. 12:30 वाजेला हजर झाल्यानंतर धनंजय पाटील कार्यालयात बसलेले आहेत. आपण सांगताय की त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह माझ्याकडे आहेत. बोला ना साहेब.
त्यांची काय चौकशी केली मग? त्यांचे जे प्रतिनिधी आहेत आलेले.
हां, त्यांची केली ना त्यांनी. त्यांना नशिराबादचे सब डिव्हिजनचे जामनेरला शिफ्ट झाले ना, त्या बाबतीत त्यांना पत्रव्यवहार विचारला मी.
काय चौकशी केली? तक्रार कशाची आहे? सब डिव्हिजनची आहे का धनंजय पाटलांची वैयक्तिक आहे?
पूर्ण यांत्रिकी उपविभागीय कार्यालय जलगाव पथक याची.
पूर्ण पथकाची. त्याच्यात धनंजय पाटलांची काय चौकशी आहे मग? धनंजय पाटलांची काय चौकशी करायला आले आपण?
त्यांच्या संदर्भात काही चौकशी झाली नाही का अजून?
बोला ना साहेब, तुम्ही बोलता नाही आहे, याचा अर्थ आम्ही काय समजायचं? हां, आपण
मी आहिरे आहिरे आहिरे.
काय रे, पूर्ण नाव सांगा.
वसंत सुखदेव आहिरे.
काय करता आपण?
वरिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे.
वरिष्ठ लिपिक. साहेब आपण?
S A Dandge.
Dandge.
हां.
कशा संदर्भात आले इथं?
ते माहिती दिलेली चौकशीसाठी जे दिलेलं होतं कागदपत्र वगैरे काही लागले तर बुवा, नाही, माझ्या संबंधित काही लागलं तर बुवा माझ्या सबडिव्हिजन.
तुम्हाला चौकशीला बोलवलं का इथं? तुम्हाला चौकशीला इथं बोलवण्यात आलं का?
हो.
कोणी बोलवलं?
आम्हाला डिव्हिजनकडून पत्र आलेलं होतं.
दाखवा, काय पत्र आलेलं आहे आपल्याला?
हेच चौकशीला बुवा काही तुम्हाला काही डॉक्युमेंट लागतील ते.
दाखवा पत्र. तुम्ही नेमकी काय चौकशी केली आता याच्यात?
नाही, येत आहे ना ते बघ.
कोण येत आहे?
पाटील साहेब आहे का हो? पाटील साहेब आहेत? पाटील साहेब आहेत का म्हटलं?
ही कोणाची कॅबिन आहे मग?
ही त्यांची PNची.
तुम्ही वरून वरिष्ठ आहे ना तुम्ही? का वरिष्ठ आहे तुम्ही, चौकशी करायला आले तर कोणाच्या कॅबिनला बसायला पाहिजे तुम्ही?
त्यांच्या कॅबिनला पाहिजे तुम्ही डायरेक्ट.
ते आहेत की नाही ते पण तुम्हाला माहिती नाही आहे. 12:30 वाजायला तुम्ही म्हणता मी आलो आहे, इथं 2 वाजले. त्यांची घरी जाण्याची वाट बघताय का तुम्ही?
या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सामाजिक कार्यकर्ते नितीन रंधे म्हणाले की ही चौकशी केवळ औपचारिक वाटते. एकाच पदावर असलेले अधिकारी एकमेकांची चौकशी करू शकत नाही. लाखे आणि धनंजय पाटील हे दोघेही उपअधीक्षक अभियंता पदावर असल्याने या चौकशीला कायदेशीर किंवा प्रशासकीय वैधता नाही. त्यांनी पुढे सांगितलं, समान पदावरील अधिकारी एकमेकांची चौकशी करूच शकत नाही. अशा प्रकरणात चौकशी वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे किंवा स्वतंत्र समितीकडे सोपवणं आवश्यक असतं. परंतु तसं न करता समान दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे चौकशी दिल्याने ही प्रक्रिया बिनअर्थ ठरतीये.
मी नितीन सुरेश रंधे, मी मुख्य अभियंता जल यांत्रिकी विभाग मंडळ नाशिक इथं यांचा तक्रार अर्ज केलेला होता चौकशीबाबत की यांच्या मशिनरीमध्ये घोळ होतो. GPS लावलेला आहे तरी त्या एकाही मशीनला GPS नाही आहे, म्हणजे खर्च झालेला आहे पण ॲक्टिव्ह नाही आहे. दुसरा विषय, लाखे म्हणून अधिकारी नेमले गेलेले आहे, पण ते जे अधिकारी आहे लाखे साहेब, थर्ड पार्टी पाहिजे तर त्यांनी त्यांचाच कार्यकारी अभियंता, त्यांच्या सर्कलच्या अंतर्गतला कार्यकारी अभियंता नेमला गेलेला आहे. असा कोणताही अधिकारी त्याच्यात नेमला जात नाही माझ्या माहितीनुसार. थर्ड पार्टी पाहिजे.
नेमकं काय आरोप होते आपले?
आपले आरोप होते की यांनी कार्यालयामध्ये कसे कसे भ्रष्टाचार केलेले, तर त्यांना सांगता आलं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे मी जे मागितलं होतं ते मला म्हणत मी की बाबा आम्ही अहवाल देतो तुम्हाला, आमच्या वरिष्ठांना सांगू. आता ते 2 दिवसांना अहवाल पाठवणार आहे, त्यांना म्हटलं लेखी स्वरूपात द्या मला काय द्यायचं आहे.
बरं, मग काय म्हटलं ते?
2 दिवसात आमच्या वरिष्ठांना सांगून देतो बाबा माहिती.
बरं, नेमकी ते कोणाची चौकशी करायला आले होते इथं?
कार्यकारी अभियंता धनंजय पाटील साहेब.
त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांचं भेटलं त्यांच्याशी ते?
ते काही आयडिया नाही साहेब, डायरेक्ट मी त्यांच्याशीच भेटलो, लाखे साहेबांशीच, जे नाशिकहून आलेले ते लाखे साहेब.
बरं. आणि मशिनरी आता सध्या कुठं चालू होत्या?
आता चाळीसगाव, कळगावला, अगोदर कळगाव, रावेर, पाटडचा कॅनल, जळगाव पाटबंधाऱ्याच्या अंतर्गत.
मग तुम्हाला काय वाटतं की तुमची जी मागणी आहे त्याच्यावरती योग्य उत्तर दिलंय की नाही दिलंय?
योग्य तर देऊ शकत नाही. हे पण कार्यकारी बंधन, ते पण कार्यकारी बंधन, एकाच सर्कल म्हणले लाखे साहेब आणि धनंजय पाटील यांची दोघांची पोस्टिंग सेम आणि एकाच सर्कलच्या अंतर्गतलेच, एकाचे दोघे खेळाडू, तर ते शक्यच नाही होऊ शकत.
चौकशी दरम्यान गोंधळ, अस्पष्ट उत्तरं, त्यामुळे चौकशीची दिशा ही उद्दिष्ट यावर संशय व्यक्त केला जात आहे. तसे पाहिले तर शासनाच्या 50-55च्या GR नुसार 50-55 वर्ष पूर्ण किंवा 30 वर्षाची सेवा झाल्यानंतर शासन अधिकारी कर्मचाऱ्यांचे पुनर्विलोकन केले जाते. कार्यक्षम आणि शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम अधिकारी सेवेत ठेवले जातात, तर अकार्यक्षम असलेल्यांना मुदतपूर्व सेवानिवृत्त केलं जातं. मात्र या विभागातील अधिकाऱ्यांचं पूर्ण बोलणं सुद्धा कोणाला कळत नाही.
नमस्कार, हे लाखे साहेब आले ते चौकशीला.
नाही नाही, त्यांना ते त्यांचं काम करताय
हा, तर कोणाच्या चौकशीसाठी आले ते?
काय त्यांना माहिती, त्यांना विचार.
का तुम्ही यांना पत्र दिलं नाही? ते तर मला लाखे साहेबांशी बोललो की म्हणे मी पाटील साहेबांची चौकशीला आलोय.
तुम्हाला समजलं?
मग तर तुम्ही तर चालले, त्यांना म्हटलं काय चौकशी केली?
त्यांना जे काही शिवसाहेबांना भेटून यायचं आहे.
ते 12:30 वाजेचे आले ना तुमच्याकडे,
आले नाही ना,
ते म्हणे अजूनपर्यंत भेटले नाही म्हणे मला.
मग भेटून द्या त्यांना.
बोलवा त्यांना.
त्यांनी तुम्हाला पत्र दिलं नाही होतं का? मी येतोय.
दिलेलं आहे ना, आहे ना, मी ऑफिसला नाही ना, मी ऑफिसला नाही.
ते नाही म्हणताय.
काय प्रॉब्लेम?
का हो?
हॅलो हॅलो, ते एक मिनिट,
लाखे साहेब कुठे आहे?
एक मिनिट, त्यांना शूटिंग करू, त्यांना करू दे
ते खाली ठेवा,
हां, बरं.
शूटिंग, त्यांना करू दे
तुम्ही खाली ठेवा पहिले.
बरं बरं.
शूटिंग त्यांना.
थांबा, एक विषय.
हां
ते आले आहे, मी माझ्या ऑफिसला आहे. त्यांना त्यांचे काही कामं करायचे असतील, त्यांना काही वाटल्यानंतरच ते माझ्याकडे येतील ना.
हा, तर मग ते तुमच्याकडे झाले ना आता.
मग आहे ना, मी पण इथं नाही ना.
जे जळगाव यांत्रिकी कार्यकारी अभियंता धनंजय पाटील साहेब यांची मी 50-55 GR असा म्हणतो की 50-55च्या वयाच्या आत काही तुमचं फिटनेस खराब असलं म्हणजे कॅन्सर, पॅरालिसिस वगैरे असला, यांना व्हेरस घेणं बंधनकारक असतं. तरी यांना कॅन्सर असून हे आजसुद्धा कार्यरत आहे पदावर.
म्हणजे हे हुकुमशाही चाललेली आहे यांच्यावाली. आणि जेव्हा आपण त्यांच्याशी बोलायला गेलो किंवा कर्मचारी बोलत गेले किंवा पत्रकार बांधव बोलत गेले, त्यांच्याशी बोलायला गेले तर त्यांचं बोलणं समजत नाही. आज तर मला आजपर्यंत तर कोणतंच बोलणं समजलेलं नाही त्यांचं.
पण तरीसुद्धा हे अधिकारी अजूनपर्यंत पदावर आहेत. रंधे यांनी पुढे सांगितलं, जलसंपदा विभागातील ही चौकशी फक्त दाखवण्यासाठी असल्याचं दिसतंय. जर चौकशी प्रामाणिकपणे करायची असेल तर ती वरिष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे दिली पाहिजे. आम्ही याबाबत लवकरच विभागीय आयुक्त आणि शासन स्तरावर तक्रार दाखल करणार आहोत. जळगाव जलसंपदा विभागातील या चौकशीमुळे प्रशासकीय प्रामाणिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. समान पदावरील अधिकाऱ्यांकडून चौकशी म्हणजे केवळ औपचारिकता असा आरोप होतोय. नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आता प्रश्न निर्माण झाला आहे, ही चौकशी सत्य उघड करेल की फक्त कागदोपत्री कार्यवाही ठरेल, याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागून आहे.